महाराष्ट्र हादरलं. अजित पवार यांच्या विमान अपघातात दुःखद मृत्यू. अजित पवार यांचा विमान अपघात थोडक्यात माहिती. आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सुमारे आठ चाळीस आठ पंचेचाळीस वाजताच्या सुमारास महाराष्ट्राच्या बारामती, पुणे जिल्हा येथे एक चार्टर्ड विमान अपघातात कोसळले. या विमानात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व एनसीपी नेते अजित पवार प्रवासात होते. विमान लँडिंगच्या प्रयत्नात रनवेवरून आधी नियंत्रण गमावल्याची नोंद झाली आणि तो जोरात जमीन कोसळून गंभीर आग लागली. अपघातात अजित पवार आणि विमानात असलेले इतर चार छेद पाच लोक, पायलट, कर्मचाऱ्यांसह मृत्युमुखी पडले आहेत, असे अधिकृत फेडरल संकेत मिळत आहेत. अपघाताचे अधिक तपशील, ठिकाण आणि वेळ. आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी सुमारे पावणे नऊ वाजता बारामती, पुणे जिल्हा येथे चार्टर्ड विमान अपघातात कोसळले. The new Indian express. विमान आणि प्रवास. अपघात झालेला विमान Bombardier Learjet पंचेचाळीस, नोंदणी क्रमांक V T S S K होते, जे मुंबईहून बारामतीला येत होते. The new Indian express. विमानात पाच छेद सहा लोक होते, ज्यात उपमुख्यमंत्री अजित पवार, त्यांच्या वैयक्तिक सुरक्षा अधिकारी पी एस ओ, एक अटेंडंट व दोन पायलट कर्मचारी यांचा समावेश होता. The new Indian express अधिक एक. कसे घडले दुर्घटना? विमान लँडिंग करत असताना रनवेवरून बाजूला फिसल्यानंतर ती जमीन कोसळली व जोरदार आग लागली. The new Indian express. काही अहवालांनुसार पायलटने लँडिंगपूर्वी दूरदृश्यता, पुअर व्हिजिबिलिटी ची तक्रार केली होती आणि दुसऱ्या प्रयत्नात अपघात झाला. एनडीटीव्ही प्रॉफिट. मृत्यू आणि बचाव. Directorate General of Civil Aviation D G C A च्या अधिकृत माहितीप्रमाणे अजित पवार व विमानातील इतर सर्व लोकांचा मृत्यू झाला. ईटी नाव. उद्धार कार्य त्वरित सुरू झाले, पण कोणालाही प्राण वाचवता आला नाही. The new Indian express संबंधित अधिक माहिती, त्यांचे कार्यक्रम आणि कारण. अजित पवार बारामती येथे जिल्हा परिषद निवडणूक प्रचारासाठी जाणार होते आणि त्यांनी चार सार्वजनिक सभांना संबोधन करायचे होते. The new Indian express. कौटुंबिक माहिती. ते सहासष्ट वर्षांचे होते आणि वरिष्ठ नेते Sharad पवार यांचे भाचीपुत्र होते.
The new Indian express. त्यांना पत्नी Sunetra पवार, राज्यसभेतील सदस्य आणि दोन मुले पार्थ आणि जय हे जीवित आहेत. N D T V Profit. Rashtrawadi व इतर नेत्यांचे शोक संदेश. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि इतर प्रमुख नेत्यांनी त्यांच्या दुःखात सहानुभूती व्यक्त केली आहे आणि तपासाची मागणी केली आहे. अतिरिक्त संदर्भ माहिती. अपघाताच्या खऱ्या कारणावर डीजीसीएचा तपास सुरू आहे. यंत्रणेतील तांत्रिक दोष, लँडिंग प्रक्रियेत काही गडबड किंवा इतर कारणे यावर पुढील अहवाल अपेक्षित आहेत. ही लर्जेट चीनातून बनवलेली लर्जेट पंचेचाळीस एक्सआर प्रकारातील विमान असून अनेक लोक वापरतात, पण त्याच्या या प्रकारातील दुसऱ्या अपघाताचा संदर्भही आहे. पूर्वीची अपघाताची नोंद. यामुळे विमानाच्या सुरक्षिततेवर प्रश्न उपस्थित झाला आहे. अशा प्रकारच्या नवनवीन ताज्या खबरसाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.